वाजत गाजतपेक्षा नोंदणी पद्धतीने विवाह करण्यावर जोडप्यांनी भर दिला असून मागच्या वर्षभरात छत्रपती संभाजीनगरच्या सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग दोन कार्यालय क्रमांक एक तथा विवाह नोंदणी कार्यालयात सहाशे चौऱ्याऐंशी जोडप्यांनी नोंदणी पद्धतीला प्राधान्य देत लग्न बंधनात अडकले होते.
लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्याचा आनंदाचा क्षण. लग्न कसं करायचं याची प्रत्येक जोडप्याने स्वप्न पाहिलेली असतात. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये घटस्फोटाचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन लग्न सोहळ्यावर पाण्यासारखा पैसा खर्च करण्यापेक्षा मोजक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये कोर्ट मॅरेजला काही जोडप्यांकडून पसंती दिली जाते. एकीकडे शहरात मोठ्या प्रमाणावर शाही थाटमाट करत खर्च करून विवाह समारंभ करताना पाहायला मिळतोय. सध्या मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी विवाहामध्ये आकर्षक सजावट, शाही जेवण, मान्यवरांची उपस्थिती आणि विवाहाच्या अगोदर प्री वेडिंग शूट असे अवाढव्य खर्च करताना अनेक लोक पाहायला मिळत आहे. तरी दुसऱ्या बाजूला छत्रपती संभाजीनगर शहरात वर्षभरात जोडप्यांनी कोर्ट मॅरेज केल्याचं समोर आलंय. सध्या तरुण तरुणींमध्ये मोठ्या प्रमाणावर जागृती होत असल्याने एकीकडे जरी मोठा खर्च करून विवाह करताना काही लोक दिसत असले तरी दुसरीकडे मात्र आपल्याला कायदेशीर तेही कमी खर्चात कोर्ट मॅरेज करताना अनेक जण दिसून येत आहेत.